सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ ईश्वराजवळ प्रार्थना करतो. आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, आपले गुरुवैद्य पाडमामा पुण्यावरून आलेले आहेत. आम्ही जंगलामध्ये हा तर आम्ही जंगलामधून आलेलो आहेत. तर जंगलामध्ये फिरण्यासाठी आलेलो आहे, काही ट्रेकिंग करण्यासाठी काही. तर आम्हाला इथे एक पांढरीशी झाड सापडले. अनेक लोकांचा कन्फ्युज आहे का पांढरीचं झाड कसं असतंय, काय असतंय, त्याची पानं कशी असतात. तर आज आम्ही तुम्हाला इथं ह्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगणार आहे का पांढरीच्या झाडाची ओळख सांगणार आहे. हे झाड असतंय कसं, पानं कशी असतात, काय कसं असतंय बघा. आणि मामा सुद्धा तुम्हाला याच्याविषयी थोडी माहिती सांगतील. सांगा मामा.
नमस्कार, माझा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी चॅनल आणि घरचा तंत्र. त्यांच्याकडे आलेलं आहे इकडं डोंगराकडे असंच फिरताना तर ह्याच्यामध्ये आपल्याला एक पांढरीचं झाड दोन भेटलेलं आहे. झाड असं फिरत असताना म्हणलं हे पांढरीचं झाड आहे, तर आपल्याला ह्याच्यात काय करायचंय, ओळख म्हणून लोकाली लोकाली ओळख म्हणून काळपट होते. तर काळी जशी तुम्ही खाली बघा पांढरी असते, जसं झाड मोठं होईल तसं खाली एकदम पांढरा शिपट दुधासारखी काळी राहते आणि वरची काळी जरा थोडी हिरवी राहते अशी. बघा हे पान एक अशा प्रकारे राहते त्याचे. तर हे जंगलातले झाड आहे ओरिजिनल. हे बघा पानाचे पानाला पानाला असे सात पानं असे राहते, तर एखाद्याला सात एखाद्याला आठ पानं राहतात, पाच सात असे काही एखाद्या झाडात नरमादी असते त्याच्यात. त्याच्यात आपल्याला मित्रांनो तीन झाडं बघायला भेटतात. तर त्याच्यातून झाडातून आपण काही हे असे पानात कमी जास्त असते बारीक मोठं. तुम्हाला दुसऱ्या झाड दाखवतो मित्रांनो बघा. तर ह्याच्यातून आपले तुम्हाला बघायला भेटणार ह्याचे पानं बघा. आपल्या इथं दोन झाड आहेत, ह्याचे पानं जरा साईज मोठी आहे आणि हे सा पान बारीक आहे. तर बारीक मोठं पानाचं तुम्हाला एक महत्व सांगतो की नर मादी असे पान असते. तर ही नर आहे आणि ही ही मादी नर मादी म्हणजे अशी असते ती प्रत्येक जाती चार असतात, पण आपली दोन तर जाती पांढरीच्या बघायला भेटलेल्याच आहे.
हे नर आहे मोठ्या पाहिजे, हे लहान पानाची मादी. हा भेटले. हा, हे पांढरीचं झाड आहे, तुम्हाला ओळख.
असे हे झाड आहे आणि हे पांढरीची ओळख, पांढरीची झाडाची ओळख म्हणून आता झाड दाखवायचा प्रयत्न करते.
तर बघा, हे झाड तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा, असे पानं असतात त्याला, अशा काळ्या असतात बघा, त्याचा असं खोड असतंय खाली.
बघा हे झाड तुम्ही असे पान आहेत, काड असतो, खोड असतो.
हे बघा,
आणि हे आता इथं आणि बरेच लोक म्हणतात झाड किती मोठं होतं, डाळिंबाच्या वर झाड मोठं होत नाही असं.
हे बघा असं खोड आहे खाली बघा. हे हे बघा, हे खोड आहे. हा, हे बघा, हे असं आहे. आणि याचा उपाय असं आहे की डाळिंबाच्या झाडा इतकंच होते.
डाळिंबाच्या झाड इतकंच होतं मित्र, तुम्हाला सांगितलं ते डाळिंबाच्या झाडावरच होते की लोकांना वाटतं
हा, सेम डाळिंबाचं झाड. हा, काही लोक व्हिडिओ मध्ये चुकीची माहिती दाखवतात. हे ओरिजिनल पांढरीचं झाड आहे.
ओरिजिनल पांढरीचं झाड असं आहे.
हा, हे ओरिजिनल पांढरीचं झाड आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर त्याला ओळख म्हणून आपल्याला ही राहावी याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला, ही माहिती सांगितली.
हा.
चला, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.